नुकत्याच झालेल्या एमपीएससी परीक्षेमध्ये महसूल सहाय्यक म्हणून उत्तीर्ण झालेले बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील लिंबोडे आणि परिसरातले युवकांचा आज या गावकऱ्यांनी सत्कार ठेवलाय. मुंबई पोलीसमध्ये पण मोठ्या प्रमाणात बीड जिल्ह्यातल्या तरुणांनी बाजी मारली यंदा. आपल्यासोबत संपूर्ण गावकरी आणि हे तरुण आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. कशा पद्धतीने तुम्ही हे यश संपादन केलं, काय सांगा?
सर, याच्यामध्ये सांगायचं झालं तर कंटिन्युअस केलेली मेहनत आणि जिद्द, चिकाटी आणि निगेटिव्हिटीला दूर करून जे मुलांनी मेहनत केली त्याच्याशिवाय हे यश शक्य नाहीये आणि याला घरच्यांचा पाठिंबा हवा आहे, एवढं सांगू इच्छितो.
गावकऱ्यांनी सत्कार केला, काय वाटतं?
गावकऱ्यांनी सत्कार केला, याच्यातून प्रोत्साहन भेटेल आणि पुढील ज्या परीक्षा आहेत त्याच्यासाठी आम्हाला नक्कीच मदत होईल आणि गावकऱ्यांचा खूप खूप आभार मानतो याच्याबद्दल.
तुझी कशामध्ये निवड झाली?
माझी एमपीएससी मधून महसूल सहाय्यक पदी निवड झालेली आहे.
गावाकडचा मुलगा आता थेट मंत्रालयात जाणार, काय वाटतं?
गावाकडला मुलगा मंत्रालयात जाणार याचा प्रथमतः अभिमान वाटतो आणि याच्यामुळे घरच्यांचे जे मान उंचावल याचा पण वेगळाच आनंद आहे.
अजूनही आपल्यासोबत काही तरुण आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय वाटतं, गावकऱ्यांनी एक हृदयपूर्ण सत्कार केला, गावात सत्कार झाला, आजपर्यंत गावात वावरलो आणि एक अधिकारी म्हणून आपण आता जाणार आहे, सत्कार केलाय, काय वाटतं?
हा आजचा सन्मान माझ्यासाठी खूप विशेष आहे. आजच्या सन्मानामुळे माझ्या गावकऱ्यांचा, कुटुंबाचा अभिमानाचा क्षण आहे. खूप आनंद वाटतो. या यशाबद्दल खूप माझे श्रेय गावकऱ्यांना धन्यवाद देतो.
तुझ्यासारखे असे अनेक तरुण आहेत, त्यांना पण कुठल्या तरी पदावर जाऊ वाटतंय, त्यांच्यासाठी काय सांग?
त्या मुलांसाठी एकच सांगतो, कुठे हार मानू नका, जिद्द ठेवा आणि कष्ट करण्याची मेहनत असू द्या.
तुम्ही काय सांगाल, काय सांग?
सर्वांना शुभेच्छा देतो.
तुम्ही काय सांगाल?
नाही, कष्टाशिवाय पर्याय नाही. कुठे जिथे जाल तिथे कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. एवढंच आहे की बाबा तुम्ही निगेटिव्हपणे गेला नाही पाहिजे आणि खूप मेहनतीने यश संपादन केलं पाहिजे.
आपल्यासोबत समाजसेवक तथा माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष विजय गोल्हार आहेत, त्यांना विचारू की ग्रामीण भागातले मुलं आता वेगवेगळ्या पदावर जात आहेत, विशेषतः मुंबईमध्ये बीड जिल्ह्यातले अनेक तरुणांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यश संपादन केले, काय वाटतं?
काय नाही, आनंद वाटतो, फार आनंद वाटतो की त्या आनंद, कारण मी स्वतः माझे नातेवाईक ऊस तोडताना मी पाहिलेले. स्वतः मी दरवर्षी, मला 2004-5 ला मुंडे साहेबांनी सांगितलं होतं की दरवर्षी तू कारखान्यावर जाऊन ऊस तोडणी कामगारांच्या 10-5 कारखान्यावर भेटी घ्या, तर तिथलं जर डोळ्यात पाहिलं तर आसू येतं. आणि त्यांचे मुलं हे नातवंड जी आहेत तर हे आज मंत्रालयासारख्या ठिकाणी किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात जातात, त्याच्यामुळे मला एकट्याला आनंद नाहीये. या म्हणजे इथं आहेत यांना तर आहेत, पण यांचे नातेवाईक किंवा सर्वांना फार मोठ्या प्रमाणात आनंद आहे. आणि आनंद नुसता मानून उपयोग नाही, कष्टाशिवाय फळ नाही, हे आजचं जिवंत उदाहरण आहे.
एकूणच आपल्या बीड जिल्ह्यातला मोठ्या प्रमाणात ऊसतोड कामगार आहे, परंतु मराठवाड्यातला हा ऊसतोड कामगार पश्चिम महाराष्ट्रात जाऊन ऊस तोडण्याचं कधीतरी बंद झालं पाहिजे, याचे जास्त प्रमाणात अधिकारी व्हायला पाहिजेत आणि ऊस तोडणी कधीतरी थांबली पाहिजे असं वाटत नाही, काय सांगा?
हो, नक्कीच आहे. 10 वर्षात फार फरक झाला आहे. आता याच लिंबोडी गावातले पूर्वी साधारण 50-100 बैलगाड्या जात असतील आणि आता त्याचं प्रमाण फार कमी आलंय, 10% ती या गावातली जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती पूर्ण बीड जिल्ह्याची आहे. ऊस तोडणाऱ्यांचं प्रमाण कमी झालंय, उद्योगधंद्यामध्ये जास्त आणि एमपीएससी UPSC मध्ये जास्त प्रमाण होत चाललंय. एका रिक्षा चालकाचा मुलगा, रिक्षा चालवण्याचा मुलगा कलेक्टर होऊ शकतो, वय त्याचं फक्त 26 वर्षाचं आहे, तरी हे सहजासहजी होत नाही. आणि त्यांची सर्वांची मिळून मदत घेऊन हे मुलं पुढे चाललेले आहेत, त्याचा फारच आनंद आहे.
कुठेतरी मुलांना शिकवलं पाहिजे, मुलींना शिकवलं पाहिजे अशी भावना ग्रामीण भागातल्या नागरिकांची व्हायला पाहिजे.
आहे आहे ग्रामीण भागातल्या जनतेची आहे. जवळपास गावाआड गाव माध्यमिक शाळा आहे, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत आणि याचं त्यांनी पाहून त्याचं त्यांनी पाहून एक जणांनी आता सांगितलं की मित्रत्व चांगलेच असावं. आणि माझी विनंती अशी आहे, आई वडिलांनी संस्कार आपल्या मुलावर व्यवस्थित दिले पाहिजे, ते संस्कार कामाला येत असते. रात्री मला वाटतं मी अशोकला सांगितलं की बा तुम्ही संस्कार व्यवस्थित दिल्यामुळे हे मुलं पुढे गेलेत. तर ते शिक्षण क्षेत्रात आई वडिलाचं तितकंच श्रेय असतं, शिक्षकाचंही तेवढंच असतं, मात्र आई वडिलांनी जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. त्याच वेळेला हे एमपीएससी UPSC पोरं पास होऊ शकते, असं वैयक्तिक माझं ठाम मत आहे.
बीड जिल्ह्यामध्ये 117 मुलांनी हे यश संपादन केले. बीड जिल्ह्यातले मुलं अनेक जर मुंबईला गेलं तर तिथं बीड जिल्ह्याचेच पोलीस असल्याचं सांगितलं जातं. तुम्ही ह्यो प्रथमच असा आगळा वेगळा सत्कार ठेवला, काय वाटतं?
हा सत्कार ठेवण्यामागे कारण असे की यांना ज्यांनी कष्ट केलेलं आहे, ज्यांनी स्ट्रगल केलेलं आहे, ते पण समाजापुढे यायला पाहिजे आणि त्यांचे पाहून जे बाकी विद्यार्थी वर्ग असेल त्यांनाही सुद्धा प्रेरणा मिळाली पाहिजे.
एकूणच आपण पाहिलं की गावाकडचे मुलं आता थेट मंत्रालयात जाणार आहेत आणि आपलं कामकाज पाहणार आहेत. नक्कीच गावकऱ्यांना देखील अभिमान असल्याचं वास्तव दृश्य या गावात आल्यानंतर पाहावयास मिळते. कॅमेरामॅन शरद गर्जेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. कारण मी स्वतः माझे नातेवाईक ऊस तोडताना मी पाहिलेले, स्वतः मी दरवर्षी मला 2004-5 ला मुंडे साहेबांनी सांगितलं होतं की दरवर्षी तू कारखान्यावर जाऊन ऊस तोडणी कामगारांच्या 10-5 कारखान्यावर भेटी घ्या, तर तिथलं जर डोळ्यात पाहिलं तर आसू येतं. आणि त्यांचे मुलं हे नातवंड जी आहेत तर हे आज मंत्रालयासारख्या ठिकाणी किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात जातात, त्याच्यामुळे मला एकट्याला आनंद नाहीये. या म्हणजे इथं आहेत यांना तर आहेत, पण यांचे नातेवाईक किंवा सर्वांना फार मोठ्या प्रमाणात आनंद आहे. आणि आनंद नुसता मानून उपयोग नाही, कष्टाशिवाय फळ नाही, हे आजचं जिवंत उदाहरण आहे.
एकूणच आपल्या बीड जिल्ह्यातला मोठ्या प्रमाणात ऊसतोड कामगार आहे, परंतु मराठवाड्यातला हा ऊसतोड कामगार पश्चिम महाराष्ट्रात जाऊन ऊस तोडण्याचं कधीतरी बंद झालं पाहिजे, याचे जास्त प्रमाणात अधिकारी व्हायला पाहिजेत आणि ऊस तोडणी कधीतरी थांबली पाहिजे असं वाटत नाही, काय सांगा?
हो, नक्कीच आहे. 10 वर्षात फार फरक झाला आहे. आता याच लिंबोडी गावातले पूर्वी साधारण 50-100 बैलगाड्या जात असतील आणि आता त्याचं प्रमाण फार कमी आलंय, 10% ती या गावातली जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती पूर्ण बीड जिल्ह्याची आहे. ऊस तोडणाऱ्यांचं प्रमाण कमी झालंय, उद्योगधंद्यामध्ये जास्त आणि एमपीएससी UPSC मध्ये जास्त प्रमाण होत चाललंय. एका रिक्षा चालकाचा मुलगा, रिक्षा चालवण्याचा मुलगा कलेक्टर होऊ शकतो, वय त्याचं फक्त 26 वर्षाचं आहे, तर हे सहजासहजी होत नाही. आणि त्यांची सर्वांची मिळून मदत घेऊन हे मुलं पुढे चाललेले आहेत, त्याचा फारच आनंद आहे.
कुठेतरी मुलांना शिकवलं पाहिजे, मुलींना शिकवलं पाहिजे अशी भावना ग्रामीण भागातल्या नागरिकांची व्हायला पाहिजे.
आहे आहे ग्रामीण भागातल्या जनतेची आहे. जवळपास गावाआड गाव माध्यमिक शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा आहेत आणि याचं त्यांनी पाहून त्याचं त्यांनी पाहून एक जणांनी आता सांगितलं की मित्रत्व चांगलेच असावं. आणि माझी विनंती अशी आहे, आई वडिलांनी संस्कार आपल्या मुलावर व्यवस्थित दिले पाहिजे, ते संस्कार कामाला येत असते. रात्री मला वाटतं मी अशोकला सांगितलं की बा तुम्ही संस्कार व्यवस्थित दिल्यामुळे हे मुलं पुढे गेलेत. तर ते शिक्षण क्षेत्रात आई वडिलाचं तितकंच श्रेय असतं, शिक्षकाचंही तेवढंच असतं, मात्र आई वडिलांनी जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. त्याच वेळेला हे MPSC UPSC पोरं पास होऊ शकते, असं वैयक्तिक माझं ठाम मत आहे.
बीड जिल्ह्यामध्ये 117 मुलांनी हे यश संपादन केले. बीड जिल्ह्यातले मुलं अनेक जर मुंबईला गेलं तर तिथं बीड जिल्ह्याचेच पोलीस असल्याचं सांगितलं जातं. तुम्ही हो प्रथमच असा आगळा वेगळा सत्कार ठेवला, काय वाटतं?
हा सत्कार ठेवण्यामागे कारण असे की यांना ज्यांनी कष्ट केलेलं आहे, ज्यांनी स्ट्रगल केलेलं आहे, ते पण समाजापुढे यायला पाहिजे आणि त्यांचे पाहून जे बाकी विद्यार्थी वर्ग असेल त्यांनाही सुद्धा प्रेरणा मिळाली पाहिजे.
एकूणच आपण पाहिलं की गावाकडचे मुलं आता थेट मंत्रालयात जाणार आहेत आणि आपलं कामकाज पाहणार आहेत. नक्कीच गावकऱ्यांना देखील अभिमान असल्याचं वास्तव दृश्य या गावात आल्यानंतर पाहावयास मिळते. कॅमेरामॅन शरद गर्जेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.